कुमार पुट्टेवार. कुंटूर पोलीस स्टेशनच्या हद्दीतील नायगाव तालुक्यातील मौजे बळेगाव येथे गोदावरीच्या ठिकाणी कुसनूर बीट आणि कुंटूर बीट येथील काही गणपती विसर्जनासाठी दरवर्षी विसर्जन होत असतो, पण या ठिकाणी लाईटची कसल्याच प्रकारची प्रशासनाने व्यवस्था केलेली नाही. त्यामुळे अनेक गणपती विसर्जनासाठी येणाऱ्या गणेश भक्तांना धोक्याचे, येथे गोदावरी पात्राला कटा वगैरे नसल्यामुळे धोक्याचे संकेत आहेत. प्रशासनाने तात्काळ इथे लाईटची व्यवस्था करावी. नमस्कार. विसर्जनासाठी
इथं बरेच गावाचे येतात. आता पूर्ण टोटल गावाचे म्हणजे इकडले जे कुसनूर भागामधले जे जवळचे आहेत, त्या भागातले आपण.
पण प्रशासनाला इथं कसल्याच प्रकारची व्यवस्था केली नाही, लाईटची नाही. आता हजारो लोक येतात, त्याच्याबद्दल थोडं सांगा ना.